Good morning Leo. हे Leo, हे Leo, इकडे ये. Good morning. कोण आहे, कोण आहे? कोणला नको करू रे ती पाईपच नाही. चल ये इकडे जेवण करायला. नाही चल. <laughs> गोड्या चल लोट या. धर बाळा, आणि इकडे पाईप चालतो.
सकाळ सकाळ गेलं बाहेर.
चलो चलो ले बाय, जेवण राहिले. हे लिओचं बाळ, तुझ्या बाळाला चारू जेवण. इकडं बघ, इकडं खाऊ नको ते. इकडं पटली हो काय घे तिकडं, तुझा पाय नको मला. तिकडं घे यो पाय, ओला पाय.
तिकडे कुठं आवाज येतोय काय?
डिग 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 डिग. कोकण गावची वाट कोणती? <laughs> हो हानितोय मला पंजा. किती घाणेरडा आहेस तू Leo, माठ्या. खायला नाही भेटत तुला?
नाही ना.
खायला नाही भेटत याला. अयो चावतोय कुत्रा. जर्मन पागल, जर्मन पागल आहे तू, पागल. खाऊ ना काय, तिकडे तोडून चल तिकडं. आ तिकडं गे. अयो म्हणजे मांडी चावतोय. खाऊ नका. याला बरं खेळायला पाणी भरून ठेवलेलं आहे रोज रोज. शान आले ह्या.
गेलं काय काय?
काय माहीत, पाणी जरी असलं तरी काय उपयोग, याच्यामुळे पाईप जोडताच येणार नाही. ते पाईप घेऊनच पळून. सगळ्या भांड्यातली टेस्ट घे बरं का. <laughs>
अय, ताक करतो का काय?
ताक करतोय.
ताक.
दही दूध करतो काय?
थांब, मी तुला बादली ओतून देते. झाला गार गार झालास
चल हो घरात आता.
तर झोप चल. लिओचं झालंय जेवण आणि Leo आता खेळतोय पाणी. Leo ते टप फुटन. बेडूक कुठे गेले? बेडूक बेडूक ते आहे ना, बेडूक दे इकडं. पळाला बेडूक घेऊन. मम्मी गेली ना रानात गेली, तुला नाही नेलं ना? तुला नाही नेलं? तुला पण जायचंय? कसा वल्ला झालाय, तोंड कसं केलंय. धिंगाणा धिंगाणा चाललाय लिओचा धिंगाणा. लागन बाळा, लागन लागन. गेलं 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 गेलं. बुबू बुबू गेला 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 गेला. किती दम लागलाय Leo. स्टिक खायचं काम चाललंय. कान कसे केलेत? मला दे ना स्टिक, स्टिक दे ना मला. Leo खातोय स्टिक. लिओचे दात इतके डेंजर झालेत की ही स्टिक सुद्धा इतकी पटकन खातोय. येडा Leo, येडा घोडा Leo चपलीवर बसलाय, चप्पलवर बसलाय. पागल, मला दे ना स्टिक, दे स्टिक, स्टिक दे. नको देऊ, खा सावकाश. मन लावून काम चाललंय खायचं, खा. <laughs> अंपायर अंपायर घाल टोपी त्याला.
टोपीमुळे उडी मारतोय.
अयो तुझी बघ खाईन ते आतला आणायला तोडी.
टोपी हरवली ती लिओला सापडली.
ए त्या
तसं टोप्या बऱ्या वाटतात, तारा नाही ऊन नाही लागत.
नवीन टोपी बाळा घाल ना का माझ्या बाळाला टोपी.
तो ठेवी नाही ना डोक्यात,
ते तर लय घालतंय.
ते डोक्यात ठेवी नाही.
जाऊ ठेव वरती, तोडीन ती तोडीन. काकडी खातोय Leo, काकडी थंड थंड. <laughs> प्लेट ढकलून देतोय शाना. इथं झोपलंय माकड. Leo इकडं झोपायचंय तुला? कुठं झोपलंय, कुठं झोपलंय गोदा गो माझं बाळ एवढ्या उन्हाचं इथं झोपलंय. ऊन आलंय ना निम्या अंगावर. कुठं फिरायचंय? बरोबर त्याच्या सामानाकडे जातोय, वास घेत घेत. त्याचा टेबल या. चल आपण स्टिक घेऊ. धर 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 धर, पालथं नको करू Leo.
पडतो तर बेडूक फेकून दिलं बाहेर.
बस इथं सोप्यावर बसा. बस फॅन करते मी तुझ्याकडं. पडली लिओची स्टिक, पडली खाली, पडली खाली पडली. लय स्टिक खायला भेटतात ना, मज्जा आहे ना. सोफ्यावर बसलोय, सोफ्यावर कसं बसलोय ह्यो माकड. किती छान हवा लागते लिओला. लिओचे केस किती छान उडतायत. असं व्हायचंय, असं बसायचंय, असं बसते सोफ्यावर. यार पाठ मी तुझ्याकडे फॅन केलाय आणि तू इकडं कुठं जाऊन बसलास? शॉक बसन. चल गेला सोंड्या. एका जागेवर बस ना जरा, बस नाहीतले मारीन मी.
Leo कुठं गेलास? Good evening. पाणी पितोय बाळ? प्या प्या.
दारात घेऊन
मम्मीजवळ बसलास? हॅलो, आवडते ना ती तुला? हा शेपटी बघ शेपटी. गमच बाळ. हे आहेत लिओचे दोन दोन कान. हाय माझा Leo कुठे गेला ते Leo? लिओला दिसलाय बुब्बू. तिकडे गेलाय रे तो बुब्बू. Leo baby, हे Leo baby. टगडुक टगडुक टगडुक. कोण दिसतंय रे? हम्म? Leo भाऊ कोण दिसतंय? कोण आहे कोण आहे कोण आहे? लिओच्या मध्ये कोणी आलं तर Leo डायरेक्ट पाडीनच खाली. गेलाय रे ते तिकडं. लय पळतोय बाई, तोंड फोडून घेशील असं. Leo Leo भाऊ, हे Leo भाऊ कुठं बोलतोस कुठं बोलतोस? नुसतं बघत राहायचं कोण दिसतंय का. ट्रॅक्टर. काय बघतोस रे? दाखव डोळा पुसू दे.
म्हणलं का निघाला.
Leo भाऊ, हॅलो भाऊ, खाली बस चल. दिसतंय काय असं?
केलं चांगलं.
हम्म बघतोय ते तिकडून आले काय.
जा घरात, तो माशा आला.
बादलीत खेळायचं का आता? सगळं ओला झालाय घोडा. Leo Leo आम्हाला नाही बसू देणार इथं. हम्म? आम्हाला नाही बसू देणार तू इथं. गो म्हणजे बॉल. कोण आहे? कोण दिसतंय तुला? हा हिरो हिरो गुदी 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 गुदी. ए येड्या तार टोचन ना ती.
वरून जातो का उडी मारून?
मारू शकतोय ते उडीवरून सहज. कावळा काय म्हणतोय Leo तुला? काव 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 काव. लिओच्या मालकाची गाडी.
नाही मला हे माहिती ना बाहेर.
हम्म.
हॅलो, तो माशा आला हो घरात. यायचं घरात. चल चल चल.
हम्म. खेळतोय ते, खेळतय खेळतय.
त्याला मग घरात जा. अच्छा.
कुठं पळत असं लोठ्या? किती भारी दिसतंय सनसेट. आणि माझा Leo पण किती छान छान दिसतोय, छान छान. सव्वा सहा वाजलेत. Leo गरम आहे लय खाली गट्टू. Leo या इकडं बसायला, चल बसायला ये इकडं हिरो. नको ना रे पळू तिकडं, मी बसले ना इकडं. इकडं आण चल ते कापड, इकडे चल Leo. अय माठ्या, आण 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 इकडं, इकडं आणा इकडं आणि इथं ये बसायला, इथं इकडे. <laughs> कोण दिसलं?
खाली गरम आहे त्याच्यामुळे बसतच नाही Leo. इकडे चल. टग्या अ टग्या टग्या. Leoला करायचं आता जेवण. नुसतं मंद सारखं उभा ना करू आहो. ऐकू आलं? ऐकू आलं का तुला? कोण दिसतंय? हे बुबू बुबू बुबू. Leo साहेब, हो Leo साहेब पळाले. Leo साहेब का पळतो? हं? काय म्हणतो तिला?
काय म्हणतो मला, काय म्हणतो?
हॅलो ठेव. Leo आला. तू जायचंय, तुला जायचंय. तुझ मालक गेला रानात ना, ते मोटर चालू करायला गेलाय. तुला कशाला जायचंय? <laughs> कुठं गेला Leo त्यो?
धर, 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 देवाला धरा, धरा, धरा. धर, धर. माकड पळाने पळत शिरशिर होत.
माकड म्हणतोय Leo त्यो तुला. Leo भाऊ तुला माकड म्हणतोय. कुठं आहेस रे? बैलगाडी आली, बैलगाडी. टग्या जमतोस का नाही? तिकडे गेली रे ती गावात. Leo bye, कशाला एवढा उड्या मारतो? थांब, तुला मी पातेला देते, होतो ते पाणी. सर पाय काढ, पाय काढ, पाय काढ, पाय काढ.
बादलीला डिझाईन केली लिओन. एवढा पळतोच, किती दम लागलाय. लिओचं झालं जेवण आणि Leo आता गेलाय शीला आला,
Leo चाललाय
शिकलून आलाय.
केली बॉटल.
केली केली रे केली. पुढं बघून चलत जा ना Leo जरा. कोण कोण आहे? कुठं कुठं कुठं? काय ऐकू येतंय का तुला? का वास येतोय? लिओची झाली झोप. काटा टोचन बाळा. काय स्टंट चाललाय हा? काय बघायचंय? हं? कुठं पळतोस रे लोटू? चल आता हो झोपायला, झोपायला चल. झालं खेळून आता, मस्त खेळला चल. किती पाणी पितोस? आताच प्यालास ना. गेली गाडी का? गेली गेली गेली. Hero hero hero. चला आता मग Leo आता झोपणार आहे. Bye, good night, sweet dreams, take care Leo. Bye bye म्हण चल सगळ्यांना, बाय बाय. या असे याचे कधी का वेळ स्टंट चालूच राहतील. चलो बाय.